हाय एव्हरीवन, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सर्वात प्रथम तुम्हाला जरी होळी झाली असली, कालच होळी झाली, पण आज हा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्हाला माझ्याकडून होळीच्या आणि आजच्या धुळीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी मस्त असं एन्जॉय केले असेल होळी आणि धुलिवंदन पण. तर बघा, आज व्लॉग आपला लेट येत आहे, कारण कालच होळी झाली, जरा जागरण वगैरे झालेलं आणि त्यानंतर मग आज धुलिवंदनच्यामुळे पण मला काही शूट म्हणजे एडिट करायलाच मिळालं नाही त्याच्यामुळे. तर हा इथे मी कालच्या दुपारपासून हा व्लॉगला सुरुवात केलेली. तर पुरणाची डाळ होती ती पण वाटून घेतली, आईने शिजवून वगैरे दिलेली मला. तोपर्यंत मी मग जेवण वगैरे आवरून घेतलं, जेवणाची भांडी वगैरे घासून घेतली आणि त्यानंतर लागलेली मी ही डाळ वाटायला. तर जी पुरण वाटायची चाळण असते त्याच्यातच मी डाळ वाटून घेतलेली. आणि इकडे बघा, या पोलपाटाला मी अशा प्रकारे रुमाल बांधते, जेणेकरून मग आपले पुरणपोळी जेव्हा आपण लाटतो ना तेव्हा जास्त पीठ पण लावायची गरज नसते आणि आपली पोलपाटाला पुरणपोळी अशी चिकटत पण नाही. काही असे पेपर वगैरे वापरतात, प्लॅस्टिकची पिशवी वगैरे, पण ते पण सरकते सारखं सारखं. मग त्याच्यामुळे असा रुमाल बांधून जर केला ना तर मस्त असं पूर्ण पुरणपोळी लास्टपर्यंत जास्त चिकटत पण नाही, नाही चिकटत आणि पिठाची पण जास्त वापर करावे लागत नाही. तर बघा, इथे माझं एकीकडं काम चालू होतं, तर काव्या येत होती, तिचा काय पिचकारी होती ना ती ती लूज झालेली, तर ती फिट करून दे बोलत होती. तर त्यानंतर गेलेली ती आणि बघा किती छान मस्त अशा पुरणपोळी लाटायला येत होत्या. आई मला भरून देत होत्या पुरणपोळ्या, सारण पुरण म्हणजे पुरण ते भरून देत होत्या आणि मग मी इकडे ओट्यावर लाटून भाजत होते पुरणपोळ्या. तर बघा, अशा प्रकारे दोघींनी मिळून कामं केली आम्ही, म्हणजे केल्याशिवाय एकटीवर पण ही जास्तच होतात आणि जरा जास्तच बनवलेल्या आहे, कारण आमच्या घरात पुरणपोळ्या आणि गुलाबजामुन सर्वच माणसे आवडीने खातात. त्याच्यामुळे मग पुरणपोळ्या थोड्या जास्तच बनवलेल्या आणि ते काही एकटीच्याने होणाऱ्या नव्हत्या माझ्या. आई मला कोणते सर्वच कामात मला माझ्या आई म्हणजे सासूबाईंची मदत असतेच. तर बघा, इथे मस्त अशा टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या रेडी झाल्या माझ्या. नाही रेडी झाल्या म्हणजे पुरणपोळी एक रेडी झाली असं मी म्हणत होते. असो, तर जसं जसं जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर या पुरणपोळ्या आणि त्यानंतर मी बनवलेल्या मेसुराच्या करंज्या, मेसुराचं सारण भरलेल्या करंज्या बनवलेल्या. दुपारपासून जरा पण असा आराम नव्हता केला आणि ही कामं करायची असतील तर मग जरा झोप आपल्याला स्किप करावी लागते दुपारची. तर अशीच पटपट कामं करून घेतली. त्यानंतर बघा, जो मेसुरा होता ना तो आई तिकडे बारीक करत होत्या आणि ते शूट करायचं माझ्याकडून राहून गेलं. तर बघा, तोपर्यंत मग मी इकडे ड्रायफ्रूट कट करून घेत होतो त्या मेसूरच्या सारण्यासाठी.
तर आणि दुसरीकडे गॅसवर रवा भाजत होते. रवा आणि थोडंसं खोबरं घेतलेलं मी त्याच्यात. काही नुसते मेसूर भरून पण बनवतात, पण त्या कशा मग फ्राय वगैरे करून झाल्या की मेसूर करंजीच्या एकाच कोपऱ्यात जाऊन बसतं, म्हणजे सर्वकडे असं पसरून राहत नाही आणि मग त्याच्यामुळे वेगळंच वाटतं ते. काही पुरणपोळी एकदम रिकामी आणि किती तरी भरून भराल. मेसूर कसा फ्राय केल्यानंतर तो गरम होतो आणि मग तो थोडासा वितळल्यासारखा होतं आणि मग तो सगळ्या बाजूला चिकटून राहतं. आणि असं जर केलं ना, रवा खोबरं असं टाकलं की जरा करंजी थोडीशी अशी भरून राहते रव्यामुळे, पसरून राहतं जरा सारण त्याच्यातलं. तर बघा त्यासाठी मी मस्त असे ड्रायफ्रूट कट करून घेतले आणि इथे बघा आईंनी मला मेसूर पण बारीक करून आणून दिलेला बघा. तर त्यानंतर मग मी त्याच्यात भाजलेला रवा बघा आणि ड्रायफ्रूट ॲड केलेले. मस्त असं खमंग रवा भाजला ना की मग काय बाधत पण नाही ते शरीराला. आणि मेसुराच्या करंज्या पण आमच्या घरात सर्वच आवडीने खातात. पहिले नव्हते आवडत कोणाला, पण मी जसे आता हे मिक्स सारण म्हणून करते ना त्याच्यामुळे मग आवडतात खोबरा रवा वगैरे टाकून. तर बघा खोबरा पण इथे मस्त असा मी लालसर भाजून घेतला आणि तो पण त्याच्यात टाकलेला. मेसूर गोड असल्यामुळे मग त्याच्यात साखर वगैरे काही टाकायची गरज नसते. तर बघा ते पण सर्व मिक्स करून घेतलं मी. आणि त्यानंतर मग त्याच्यात मी जे जायफळ वेलची बारीक करून घेतलेली खलबत्त्यामध्ये चेचून ते पण त्याच्यात मिक्स करून घेतलं बघा. आणि थोडीशी खसखस आपण जितकं टाकू तितकं कमीच आहे, पण मेन म्हणजे एवढं जरी सामान असलं ना म्हणजे या करंजीच्या सारणामध्ये तर अजून मस्त टेस्ट येते. म्हणजे तुम्ही बघा एकदा करून अशा प्रकारे केले की तुम्हाला पण आवडतील. बघा म्हणजे मग पहिले माझ्या सासूबाई डायरेक्ट मी नुसताच मेसूर भरून बनवायच्या, पण इतकी टेस्ट नव्हती. आणि खरं सांगते, माझ्या लग्नाच्या अगोदर मी कधी मेसुराची करंजी खाल्ली पण नव्हती. इकडचीच माणसं खात म्हणजे बनवलेले तेव्हा मी खाऊन बघितलेली. तर मी असाच विचार केला की बघू एकदा असं ट्राय करून की त्याच्यात रवा आणि खोबरा वगैरे टाकून कसा वाटतं. तर थोडंसंच मेसूर आणून मी एकदा ट्राय करून बघितलेले तर ते सर्वांना आवडल्या. तर मग मी आता तेव्हापासून अशाच करत असते. तर बघा इथे म्हणजे आई पण पापड लाटून देत होत्या मला करंज्यांच्या आणि मी पण इकडे लाटत होते म्हणजे. आणि एकीकडे तेल गरम करत ठेवलेलं म्हणून मी ओट्यावरच इकडे घेतलेल्या. तर अशा प्रकारे सारण भरून करंज्या पण बनवून घेतल्या पटपट पटपट. आणि काव्याची पण थोडी मदत होती या करंज्यांचे पापड लाटण्यात. खाली बसलेल्या त्या आई आणि काव्या आणि मी इकडे वरच, कारण तेल तापत ठेवलेलं त्याच्यामुळे पटपट म्हणजे जास्त एकाच कामाला एकाच ठिकाणी दोघी तिघी लागून जमणार नव्हतं, कारण पटपटच करायचं होतं हे सर्व. दुपारचे जेवण काही आदल्या दिवशी करून ठेवतात, पण आम्ही सर्व एकाच दिवशी बनवलेल्या होळीच्याच दिवशी, त्याच्यामुळे जरा गडबडच झालेली. तर बघा इथे सर्व मस्त अशा लाटून त्यानंतर मी फ्राय करून घेतल्या करंज्या. असो तर इथे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, जरा व्हॉइस ओव्हर मी बंद परत करते.
तर बघा, इथे माझ्या सर्व करंज्या लाटून झालेल्या, फक्त फ्राय करायच्या होत्या. तर त्या पण मस्त अशा तेलात सोडून दोन्ही बाजूंनी आलटून पलटून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतल्या. आणि बघू शकता तुम्ही किती छान मस्त अशा फुगलेल्या पण करंज्या. अशा प्रकारे आम्ही सर्व बनवून घेतलं हे. आणि त्यानंतर मग मी गेलेली माझी तयारी करायला आणि मग आईंनीच बनवलेलं. आमच्याकडे होळीसाठी वडे, पापड, पापड्या, करंज्या, पुरणपोळ्या आणि मेन म्हणजे मी होळीसाठी अनारसे पण बनवत असते, कारण अनारसा हा लक्ष्मीपूजन, गौरीपूजन आणि होळीसाठी आणि दुसरं एक कशासाठी अनारसा लागतो. तर मी त्याच्यासाठी पीठ ठेवतेच, म्हणजे फ्रीजमध्ये स्टोअर करून या 4-5 सणांसाठी अनारसा हा होळीला पण, होलिकेला अनारसा खूप आवडतो, करंजा आणि अनारसा. तर मग त्यासाठी मी अनारसे पण बनवलेले. पण ह्या करंज्या बनवून झाल्यानंतर मग मी गेलेली माझी तयारी करायला. मग आईंनी पापड, पापड्या आणि जे वडे ते आईंनीच बनवलेले एकट्यांनी, म्हणजे ते काय जास्त बनवायचे नव्हते, हेच जास्त बनवलेलं. तर त्याच्यामुळे असं. तर तुम्ही काय काय बनवलेलं होळीसाठी, कोणता कोणता पदार्थ बनवलेला आणि कशी झाली तुमची होळी हा सण, मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हां, तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओ जर आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे नवीन नवीन कमेंट आता येतात हळूहळू कमेंट, म्हणजे आपलं जसं चॅनल माहिती होते चालेल तसं कमेंट मला येत असतात छान छान, तशाच कमेंट तुम्ही पण करत जा आणि त्याच्यामुळे मग मला मस्त अशी उत्सुकता मिळते हा नवीन नवीन काहीतरी व्हिडिओमध्ये दाखवण्याचं तुम्हाला. आणि सबस्क्राईब जर तुम्ही केलं नसेल, नेहमीपासूनच जर व्हिडिओ बघत असाल आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर चला आजच्या होळीच्या व्लॉगच्या दिवशी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि बघा, इथे माझ्या करंज्या पुरणपोळ्या रेडी झालेल्या. हा मी व्हॉइसओव्हर करत होते त्यावेळेस मला समजलेला, पण या क्लिपची माझ्याकडून आवाज जरा गेलेला, त्याच्यामुळे मग मी व्हॉइसओव्हर केलेलं. तर बघा, इथे माझ्या करंज्या आणि पुरणपोळ्या रेडी झालेल्या आणि तेलात बघा पुरण सांडल्यामुळे अशा प्रकारे पुरणाचा काळा काळा झालेला पुरण आणि भांड्यांचा पसारा तुम्ही बघितलाच असेल. त्यानंतर बघा, मुलं गेलेली त्यांच्या पप्पांच्या सोबत होळी रचायला. बघा, अशा प्रकारे आमच्या गावातील सर्वच माणसं येऊन, बरेच माणसांनी येऊन यंदा बरेच माणसं उत्सुकतेत होती आमच्या गावातली पण. तर अशा प्रकारे होळी रचून घेतली. बघा, दिवस मावळत होता आणि इकडे होळी रचत होते आमच्या गावातील माणसं. काही माणसं आता बाबा माझे सासरे सांगत होते तेव्हा मला म्हणजे माहिती झालं की पहिले म्हणजे काही वर्षांपूर्वी 9 दिवस थोडे थोडे असं हे झाडांच्या फांद्या आणून होळी रचत. तर बघा, इथे बोलता बोलता माझी इकडे होळी पण इकडे रचण्याचा व्हिडिओ होऊन गेला. आणि त्यानंतर इकडे माझी चाललेली होळीचं पूजन करण्यासाठी जाण्याची तयारी. तर बघा, इथे सर्व हे तोरण बनवून घेतलेलं, होळीला मुलारी बोलतात त्याला बांधण्यासाठी आणि नैवेद्यासाठी बघा नारळ वगैरे सर्वच घेतलेलं. आणि त्यानंतर मग मी गेलेली होळीच्या इथे दर्शन घेण्यासाठी. बघा, मस्त अशा छोट्या छोट्या मुलींनी साडी नऊवारी वगैरे नेसून तयार झालेल्या मुली आणि इतकी काही गर्दी नव्हती, कारण कसे मग जे तो तो नैवेद्य दाखवतो आणि जातं, त्याच्यामुळे तिथे म्हणजे अशी जास्त कोण माणसं नव्हती. तरी पण लास्ट लास्टला बघा तुम्ही हळूहळू येत होत्या आणि जे येत होत्या त्या पण जात होत्या, त्याच्यामुळे काही गर्दी राहत नव्हती तिथे. तर बघा, अशा प्रकारे आम्ही सर्वांनी पूजन करून घेतलं. पूजन करून झाल्यानंतर बघा, सर्वांनी अशा पाच पाच प्रदक्षिणा मारतात आमच्याकडे, सगळीकडेच मारतात की नाही माहिती नाही म्हणा. आणि बघा, छोटीशी अशी क्यूट <laughs> काहीच नाव आहे मला आता लक्षात नाही, ऋत्वी ऋत्वी म्हणून नाव आहे हे काव्याला माहिती आहे मला, काव्या बोलत होती. तर बघा, अशा प्रदक्षिणा वगैरे सर्वांनी मारून घेतल्या, मारून घेतात म्हणजे. आणि जियांश तुम्हाला दिसत असेल बघा, एका साईडला कोपऱ्यात ग्रीन कलरचा शर्ट घातला आहे त्याने. त्याची तब्येतच जरा डाऊन होती. असं काही असलं की मग मुलांची तब्येत असली की मग आपल्याला हौस नसते इतकी. बघा, मस्त अशी उंच अशी होळी होती आणि होळीच्या साईडलाच आमच्या इकडे राम मंदिराचं मंदिर आहे बघा. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मस्त असं पूजन करून घेतलं बघा. आई घेतलेला जियांशला आणि मग मी <laughs> पुढे होते. आता बघा, जसजसा वेळ होत होता तशी तशी मग गर्दी पण वाढत चाललेली बघा आणि मस्तच वाटत होतं. वर्षातून एकदा आपण होळीचं पूजन करतो आणि प्रसन्न असं वाटतं. आपण जे दिवसभर काम केलेलं असतं, म्हणजे जेवण वगैरे आवरून हे सर्व सण पदार्थ बनवण्याच्या तयारीत असतो, पण त्या या वेळेला तो काय थकवा आपल्याला जाणवतच नाही बघा. तुम्हाला पण याचा अनुभव असेलच. त्यावेळेस आपलं पूजन आणि हे सर्व एकमेकांकडे बघणे, आपल्या लेडीजचं कोणी कशी साडी लावले आणि कोणी कसं काय तयारी केले. आणि या मुली छोट्या छोट्या अशा तयारी करून, काव्याच्या पण मी जेव्हा लहान होती ना तेव्हा, म्हणजे लहान नाही, यंदाच नाही मी तिची तयारी केली ही नऊवारी वगैरे, कारण तिचा पण इतका मूड नव्हता. तर म्हटलं राहू दे, तू ड्रेसच घाल मग, तुझा असं सिम्पल असेल तो, तुला जो घालायचा असेल तर तो. बघा, पूजन वगैरे करून झालं त्यानंतर तुम्हाला दिसत असेल हे असं काठीसारखं लावलेलं होतं, त्याला मुलारी बोलतात आमच्याकडे. आणि त्याला पण अशा प्रकारे तोरण, म्हणजे त्या तोरणाला वडे, पापड, पापड्या अशा प्रकारे बांधून अशी म्हणजे प्रथाच आहे आमच्याकडे. तर बघा, इथे मस्त असं काही काही छोट्या छोट्या मुलींनी नऊवारी लावलेल्या, त्यांच्या फोटो सेशन चालू होतं. अशा प्रकारे आम्ही केली होळी साजरी आणि ह्या आहेत माझ्या जाऊबाई. तर आम्ही तेथे पण मस्त असे फोटो काढून घेतले जावा जावांनी मिळून. आणि तेथील पूजन करून झाल्यानंतर मग जवळच मंदिर आहे राम मंदिर, तेथे गेलेलो आम्ही. तिथे पण मस्त असं दर्शन घेतलं बघा. खूप छान वातावरण आहे तिथलं पण आणि मंदिर पण खूप मोठं आहे बघाच तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत असेलच तिथे तुम्हाला. आम्ही तेथे पण मस्त असं दर्शन घेतलं, थोडा वेळ तिथेशी बसलो आम्ही, म्हणजे छान वाटत होतं आणि सर्वच लेडीज होत्या त्याच्यामुळे. आणि त्यानंतर बघा, घरी येऊन जेवण वगैरे आवरून झालं आणि इथे काव्याची तयारी चालू होती उद्याच्या धुळीवंदनाची. सकाळी सकाळी तिला मग वेळ नव्हतं मिळणार, मुलांच्यात खेळायला जाणार म्हणून, तर तिने रात्रीची सर्व तयारी करून ठेवलेली.
कलरने फुगे भरून ठेवलेले. आणि मग आम्ही जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर गेलेलो बघा. मी नव्हतं गेलो होळी लावायला, घरातील माणसंच गेलेली, कारण मला दिवसभर खूप थकल्यासारखं वाटत होतं. आणि मग जे गेलेले त्यांनाच सांगितलेलं, तुम्हीच काय होईल ते तुमच्या शूट करून घेऊन या, म्हणजे मग मला तुमच्यासोबत शेअर करायला मिळेल. तर बघा इथे सर्व होळीचे इथे जमलेले बघा, पूर्ण बहुतेक बरीच पब्लिक होती आज, बरीच माणसं होती. दरवर्षी मी जाते तेव्हा इतकी माणसं नसतात. आणि हे असं जावई होळीला जावयांचं काय जावयांना ओवाळतात आमच्याकडे, पाटील ओवाळतो, तर तीच ओवाळणी चालू होती. आणि त्यानंतर बघा मस्त अशी होली लावून घेतलेली. असो तर असा होता माझा आजचा होलीचा व्लॉग. मस्त असा एन्जॉय केला, फक्त एकच थोडीशी कमी होती कारण जियांशी तब्येत बरोबर नव्हती. तर असं काही ना काही असतंच. तर बघा असा होता माझा आजचा व्हिडिओ आणि मी हा व्लॉग इथेच एंड करते. भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, मस्त राहा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच कळवा. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.